हळदीचं दूध आपल्यापैकी बरेच जण सकाळी घेत असतात किंवा रात्री झोपताना घेत असतात. तर स्पेशली गरम दूध आणि हळद घेतल्यामुळे श्वसन मार्गातील कफ कमी व्हायला मदत होते. त्यामुळे ज्यांना कोरडा खोकला आहे किंवा ज्यांच्या श्वसन मार्गात अतिरिक्त कफ साठलेला आहे आणि त्यामुळे घरघर आवाज ऐकू आहे, अशा व्यक्तींनी गरम दूध आणि हळद जरूर घ्यावी. हळद स्पेशली यकृतावर खूप सुंदररित्या काम करते. त्यामुळे तुम्हाला जर कोणाला यकृताचे विकार असतील, यकृताचे विकार होऊन गेलेले असतील, तर अशा व्यक्तींनी हळदीचं सेवन करावं, त्यांनी यकृताचं काम सुधारतं. आयुर्वेदानुसार रक्ताची निर्मिती यकृतात होत असल्यामुळे रक्ताचे जे विकार आहेत ते कुठेतरी यकृताशी निगडीत असतात. त्यामुळे त्वचेचे विकार जसं की इसब आहे, सोरायसिस आहे, डॅन्ड्रफ आहे, अशा व्यक्तींनी हळद कोमट पाण्याबरोबर किंवा मधाबरोबर घेतल्याने सुद्धा त्यांना त्वचा विकाराच्या बाबतीत मदत होऊ शकते. इसब सारख्या आजारामध्ये तुम्ही जर कोरफडीचा गर आणि हळद तुम्ही जर त्या इसबाच्या असलेल्या जागी लावली तर इसब कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे हळदीमध्ये खूप सुंदर तत्व आहे, ज्याच्यामुळे कॅन्सर विरोधी तत्व असल्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारायला मदत होते. तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर कोणाला कॅन्सर होऊन गेला असेल आणि तुम्हाला होऊ नये अशी इच्छा असेल तर तुम्ही एक प्रिझर्व प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही दररोज गरम दूध आणि हळद घेतली तर तुम्हाला नक्की फायद्याची ठरेल.